ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
महायुतीच्या जागा वाटपाबद्दल खासदार श्रीकांत शिंदे यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी भाजपने आपल्या 20 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केलेली आहे. मात्र महायुतीच्या उर्वरित 28 जागांबद्दल अद्याप उमेदवार जाहीर करण्यात आलेले नाही. असे असतानाच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी महायुतीच्या जागा वाटपाबद्दल मोठे वक्तव्य केलेले आहे. का पहा नेमकं काय म्हणाले खासदार श्रीकांत शिंदे.
कोणाचे? महायुतीची जागा वाटप जी आहे ती लवकरच या ठिकाणी होईल आणि उमेदवार जे आहेत हे महायुतीचे हे लवकरात लवकर जे आहे ते त्या ठिकाणी जाहीर होऊन मला वाटतं त्याच्या अगोदर जे आहे हे महायुतीचे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते कामाला लागलेले आहेत ऑलरेडी.
शिवसेनेची जागा ही शिर्डी जागा ही शिवसेनेची आहे, त्याच्यामध्ये भाजपने पण दावा केलाय, कसं पाहतो?
मनसे देखील आता तिथं इच्छुक असल्याचं पुढे येत आहे.
मला वाटतं या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, कोण कुठल्या जागेवरून लढणार हे आपल्याला त्याच्यासाठी 2 दिवसाची वाट जी आहे ती त्या ठिकाणी पाहावी लागेल. त्या ठिकाणी लवकरात लवकर जे आहे ते जागा वाटप जे आहे ते त्या ठिकाणी जाहीर होईल. आज शिर्डीमध्ये जे आहे ते आमचे सिटिंग खासदार जे आहेत हे त्या ठिकाणी लोखंडे साहेब हे विद्यमान खासदार जे आहेत त्या त्या ठिकाणी आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये जे आहे हे शिर्डीची जागा देखील जे आहे ती मला वाटतं शिवसेनाच त्या ठिकाणी लढवेल.
यादी जाहीर झाली आहेत, मात्र मित्र पक्षांच्या अजून उमेदवारांच्या याद्या जाहीर
तेच मी बोलतो आता तुम्हाला, एक 2 दिवसानंतर जे आहे, या 2 दिवसामध्ये जे आहे या सगळ्या जाहीर ज्या आहेत, याद्या ज्या आहेत ते जाहीर त्या ठिकाणी होतील आणि उमेदवार जे आहेत ते त्या ठिकाणी निश्चित होतील आणि महायुती जे आहे मोठ्या फरकाने जे आहे ते त्या ठिकाणी जिंकेल.
महाराष्ट्रातील 48 पैकी 20 जागांवर भाजपने आपले उमेदवार जाहीर केलेले आहेत. यात आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे व अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे लोकसभेसाठी उमेदवार किती असणार यावर सध्या चर्चा सुरू आहे. यातच आता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी याच जागा वाटपाबद्दल मोठे वक्तव्य केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.